त्यापेक्षा आपण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ घेण्यापेक्षा आपण त्या कार्यकर्त्याला थोडं सहकार्य करूया. आपण थोडं जसं पंढरीनाथ महाराजांनी सांगितलं की थोडं गडबडीनं आपण त्याला चालताय तर का आपल्याकडे सर्व काही गती असते. रोजानं निंदायची गती असते, गुत्यानं निंदायची गती असते. पण काय करत आता तुम्ही हे एवढे जमलात ना, पाहून खूप मनाला आनंद अशा प्रकार झाला. प्रशस्त अशा प्रकारचा सोहळा आहे. पुण्यवंत जीव भूमी पुण्य देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, त्याच जागेला त्याच गावाला धन्यता देता येते.
असं घेतोय.
कारण कथा त्रिवेणी संगम ज्या ठिकाणी चालतं ना ते गाव धन्य अशा प्रकारचा पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती.
हा म्हणतो दे.
कथा काय चालली आहे, कथेचा ओघ काय आहे, शक्ती प्रसंगातील दुसरा अध्याय होता. आणि त्याच्याकरता भगवान रामचंद्र प्रभूने आणखी विनंती केली नाही. आतापर्यंत नीळ अंग जामवंत सुसेन वैद्यराज या सर्वांनी विनंती केली, पण मारुतला आणखीन होई म्हणले नाहीत आणि नाही म्हणले नाहीत, उठले सुद्धा नाही. का उठले नाहीत? यांच्या बोलण्यावर जर आपण उठावं, विश्वास ठेवावा, तर काय करता नो हे तूच, देवाला काय करता येत नाही. हा देवाची आज्ञा झाल्याशिवाय आपण जायचं नाही असं मारुतरायाने ठरवलं. पण पहिल्यापासून असा फार आनंद होतो मला, कसा अशा प्रकारचा आहे. कारण इथं सांगावं काय, एक एकाचे मनोव्यापार आहे, हे विश्वच होय समोर आहे. हे एकपेक्षा एवढे ज्ञानी अशा प्रकारचे लोक आहेत ना, म्हणून माऊली वर्णन करता आगा सहस्र कलाची आदिठी पुढा चंद्रही लोपे किरीटी, ते ते खद्योत काय हुटहुटी आपले तेजे. अहो ज्या ज्ञानापुढं ज्या वक्त्यापुढं चंद्र फिका पडतो, चंद्र सूर्यापुढं, आणि तिथं काजवा चाला मयासारखा मुलागा बघा की मग उजेड, लाईन नसलं तरी वाचवा माझ्या उजेडा पोती, शक्य आहे का? जसं एकमेकापेक्षा ज्ञानी आहेत, जसं भगवंत बुद्धी देतात त्या प्रकारे बोलण्याचा शब्द अगदी विचार मी करणार आहे. आम्ही पाहिलं एकच व्यक्ती असा असतो, भगवा कथा निघाली होती, घरामध्ये मंदिर बनवतात, एक व्यक्ती असा असतो की आपलं गावाचं नाव प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवितो बरं का. अगोदर गाव पवित्र, गावाचं नाव निघतंय कशामुळं, आपण इथं आलो कशामुळं? तर इथं एक प्रमुख म्हणजे दत्तराव पाटील आणि जलालदाभा हे गाव आपल्या ध्यानामनामध्ये सुद्धा होतं, पण बरी वेळ सापडली, संधी साय झाली बुद्धी संचिताची, आमंत्रण दिलं, पाहण्याचा योग आला.
मी निघत नाही.
आता जशी कथा निघेल त्याच्या प्रकारे लवकर लवकर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
आकांत होई नाही देची, आकांत सकळ लोकाची, आकांत देव जाणवासी, सकळ सृष्टीची आकांत.
आकांत आकांत होणार आहे. कशामुळे आकांत होणार आहे? एकटा लक्ष्मण गेला, त्याच्याबद्दल राम, राम गेला भरत शत्रुघ्न, अयोध्येतल्या त्यांच्या तिघी माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा. एवढंच नव्हे तर एवढा राम जगाला आवडतो, लोकाला आवडतो, प्राणापेक्षा प्रिय आहे राम त्यांना. म्हणून राम आवडतो ना, या रामाकरता अख्खी अयोध्याच्या अयोध्या आपला प्राण शिल्लक ठेवणार नाही.
कोणी आलं की इकडे फिरवायचं.
एवढा आकंद होणार आहे हनुमंतजी. कोण बोलू लागले? अंगद युवराज मारुतरायाची स्तुती करू लागला जाण्याबद्दल.
मांदवडी सोडील को वदिल कोण रावणाई देव कार्य न साधे पुरण एवढे विघ्न मांडेल.
हो, एवढा विघ्न होणार आहे, कारण भगवान रामचंद्र प्रभू आहेत तर काय होणार आहे? राजा रावणाला मारते. राजा रावणाला मारल्याच्या नंतर राजा रावणाच्या बंधनामध्ये तेहतीस कोटी दैवत आहे, ते काम करतात. नऊ ग्रह आहेत, नऊ ग्रहाच्या पायऱ्या केल्या आणि सिंहासनावर राजा रावण चढतो. असे ते नऊ ग्रह, त्यांची सुटका होणार नाही, देवाचं बंधन सुटणार नाही. राजा रावणाला कोण मारणार आहे? आकांत होईल सकल सृष्टीची. राम नसेल ना हे जग नाही महाराज, कारण त्याच्या सत्तेनं सर्व होते बरं का.